भीमाशंकर कारखाना तोट्यातून बाहेर काढला. वस्तुस्थिती काय आहे माहिती आहे? भीमाशंकर कारखाना दोन हजार चार पाच मध्ये ऊस लागवड हंगामामध्ये पुरेसा पाऊस झाल्यामुळे संचालक मंडळाने त्या कार्यक्षेत्रातील एक एक पॅरा राहिला आहे. कारखान्याच्या सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये गेटकेन ऊसावर अवलंबून राहावं लागत असल्याने गाळप क्षमतेइतका ऊस गाळप न झाल्याने तसेच तोडणी व वाहतूक खर्च मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे मिळणाऱ्या उत्पन्नामधून ऊस किंमत, तोडणी, वाहतूक खर्च, उत्पादन खर्च भागून कर्जफेडीसाठी पुरेशी रक्कम उपलब्ध होत नसल्यामुळे व्याजाचा भुर्दंड मोठ्या प्रमाणावर येऊन सातत्यानं प्रतिवर्ष तोटा वाढत जाऊन दोन हजार चार पाचला अखेर सतरा कोटी रुपयाचा संचित तोटा झाला. आता कारखान्याला तोटा झाला याचा अर्थ कारखान्यामध्ये काही कोणी काही पैसे भरून घरी नेले नाही. कारखान्याला तो तोटा झाला म्हणजे काही तिथं मिसमॅनेजमेंट काही झाली नाही. पण कार आपल्यासमोर दोनच पर्याय होते, एक तर कारखाना बंद ठेवणं, नाहीतर मग जिथून मिळेल तिथून ऊस आणणं, मग त्याची किंमत काही का असेना. आणि मग त्याच्यानंतर दोन हजार चार पाचला लागवड हंगामामध्ये पुरेसा पाऊस झाल्यामुळे संचालक मंडळाने कार्यक्षेत्रातील ऊस वाढवण्यासाठी ऊस विकास प्रोत्साहन देण्याकरता तोटा होत असताना देखील म्हणजे एफ आर पी एक हजार पन्नास रुपये आपण एक रकमी भाव दिला. इतर पिकांचे तुलनेत ऊसातून जास्त पैसे मिळत असल्यामुळे ऊसाकडे नगदी पीक म्हणून पाहू लागल्यामुळे संचालक मंडळाने ऊस वाढीसाठी विविध कार्यक्रम हाती घेतले व पाच सहा सहा सात या वर्षामध्ये पुरेसा ऊस गाळपाला उपलब्ध होऊ लागला. तोडणी खर्चात बचत झाली आणि पूर्ण क्षमतेने ऊस गाळप झाला. आणि त्याचबरोबर मी ऊर्जा मंत्री होतो त्यावेळेला सहा सात मध्ये आपण सहा मेगावॅटचं सौर वीज निर्मिती केंद्र काढलं आणि हा महत्वाकांक्षी निर्णय आपल्याला फायदेशीर झाला. इतर कारखान्यांच्या शासनाने निर्धारित केलेल्या प्रति वॅट प्रति मेगावॅट तीन कोटी त्र्याहत्तर लाख रुपये खर्च लोकांना आला, पण आपल्या कारखान्याला प्रकल्प खर्च करण्याकरता बारा कोटीमध्ये सहा वॅट म्हणजे दोन कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये हा वीज प्रकल्प उभा केला आणि संस्थांची कर्जाची परतफेड करून कारखाना तोट्यातून आपण बाहेर काढला. आता हे सगळे निर्णय हे संचालक मंडळाने घेतले का एक-, एकट्या माणसाने घेतले? आणि मग टिमकी कशी वाजवतात की अमक्या तमक्याने कारखाना कर्जातून बाहेर काढला. दुसऱ्या याच्यामध्ये मी सगळे नाही सांगत, एक दोनच सांगतो. दुसरं आता याच्यामध्ये माझं मत शैक्षणिक संस्था कारखान्यामार्फत फार्मसी व इंजिनिअरिंग कॉलेज उभारणीसाठी. आता कारखान्यावर इंजिनिअरिंग कॉलेज काढायचं आणि फार्मसीचं काढायचं वगैरे वगैरे, म्हणजे अशी दिशाभूल लोक करत राहणार, आपले कार्यकर्ते याच्यातली माहिती घेणार नाही आणि त्याच्यामधून मग समोरचा जो बोलेल त्याच्या हो मध्ये हो मिळवणार. मग त्याच्यामध्ये आमचे पदाधिकारी सुद्धा ठीक आहे, तुम्ही लोकांनी आहे ना नुसतं एकाच बाजूच्या प्रतिक्रिया नका घेऊ, सगळ्या बाजूच्या प्रतिक्रिया घ्या आणि जे प्रतिक्रिया देणार नाहीत ना त्याचं नाव मला सांगा की याच्यावर मी गेलो होतो पण त्याने प्रतिक्रिया दिली नाही. कारण शेवटी आपली सत्याची बाजू आहे, सत्याची बाजू जनतेच्या समोर त्या ठिकाणी गेलीच पाहिजे.